नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विरकरवाडी हिंदकेसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. काल काही नंदींचे गटसुद्धा मी तुम्हाला सांगितले आहेत. काल रात्री गट काढले गेले होते. परंतु मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर या विरकडवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आज येणार आहे का? तर मित्रांनो, आज मथुर दिसणार नाही, कारण राहुलभाई पाटील यांच्या नावाने एकसुद्धा मित्रांनो चिठ्ठी नव्हती आणि मथुरा राहुलभाई पाटील यांच्याच नावावर पळतो. त्याच्यानंतर मित्रांनो, नियोजन नक्की आज कसं असू शकतं? तर आज घाटावरती भव्यदिव्य बिनजोडचं मैदान आहे. एकतर त्या मैदानात मित्रांनो मथुर आपल्याला दिसण्याची शक्यता आहे, नाहीतर मथुर आज आपल्याला दिसणार नाही. परंतु बिनजोडच्या मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. बिनजोडचं भव्यदिव्य मैदान आहे, तर बिनजोडचा बादशाह मथुर आपल्याला त्या मैदानात दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.